नमस्कार, तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. संदीप सोनवलकर, फौजीनगर, वडले, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
बरं, हा आता तुमचा टोमॅटोचा प्लॉट आहे. किती क्षेत्र आहे टोटल?
10 गुंठे तकरीबन.
10 गुंठे टोमॅटोचा प्लॉट आहे.
हां.
बरं, तर ह्याला तुम्ही काय काय वापरलं बेसोडसमध्ये?
ह्याला पहिला बेसल डोस आपण SSM आणि RNPH ही दोन्ही मिळून दिलेले आहे बेडमध्ये सुरुवातीला.
हां, बरं.
त्यानंतर 40 दिवस कृषामृत दुसऱ्या बेसल डोसला टाकलं होतं.
कृषी अमृत किती? कृषी अमृत वापरलं पहिल्या बेसोडसला RMPH आणि SSMS वापरलं.
हां, आणि दुसऱ्या बेसल डोसला कृषामृत आणि SSM हे दोन, हा दुसरा बेसल.
हां, परत दुसरा बेसोडस दिला. बरं, पहिला बेसोडस दिला, त्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला?
हां, पहिला बेसल डोस दिल्यानंतर एक काडी साईज ही आणि प्लॉटचा उठाव फास्ट आहे.
मोठा, हां, म्हणजे फुटवा निघायला लागला.
हां हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्याला म्हणजे औषधच हात घेतला नाही, बाकी काहीच नाही, म्हणजे कमी खर्च आहे, कसलंच केमिकल नाही.
बरं, म्हणजे कसलंच केमिकल नाही, म्हणजे 100% SCT वैदिकचा वापर केला.
हां, आणि सुरुवातीला पावसामध्ये प्लॉट होता, पावसामध्ये मूळकूच ही प्लॉट जाते तर करप्या ही ज्यावेळेस एक मोठा पाऊस आला त्यामध्ये पूर्ण झोपला होता, म्हणजे बांधायच्या आधीच पूर्ण प्लॉट फ्लॅटचा हा झोपला.
हां, झोपला झोपला. बर,
पण त्यानंतर ऑटोमॅटिक एक 8-10 दिवसानंतर गेला म्हणून सोडून दिला, परंतु पण आला नंतर त्याला तार काठी ओढून एक दोरी लावली त्याला.
हा, दूर लागले, दुसरा बेसोडच भरला.
हां, दुसरा बेसल डोस भरला 40 दिवसानंतर. त्यानंतर जी प्लॉट पिकअप घेतला की माल तार त्या साईडला बघितलं असेल, काट्या पूर्ण तुटलेल्या आहेत.
हा, तुटलेल्या.
हां,
आणि तार बाकी हाईट किती यायची आता?
6 फुटावर बांधली होती मी तार ही, माझ्या उंचीप्रमाणे बांधली होती, परंतु पूर्ण खाली आलेली आहे.
बर, मला ह्या प्लॉटचं किती तोड झाले?
हां, ह्या प्लॉटचं ते 10 ते 12 तोड झालं असतं, साधारण 300 कॅरेटच्या वर मी 10 गुंठ्यात आता काढलेले आहे सध्या.
म्हणजे आता ह्या प्लॉट मधला 300 कॅरेट तुटून गेला ऑलरेडी.
हां, आणि अजून 100-150 कॅरेट आरामशीर.
तरी पण माल बघा की सर, माल बघा बंचेस मध्ये बघा.
हो, जसं जसं वर जाईल तसं पंचसेट होते ते पूर्ण आम्हाला कळत बी नाही.
बर,
तोडल्यानंतर मागं मोकळं दिसते आणि दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी पूर्ण माल पिकलेलाच असतो,
हा, बर, म्हणजे आता हा 10 गुंठ्यातला 300 कॅरेट तुटून गेलेला आहे.
गेलेला आहे. हां, हो
म्हणजे अजून माल ह्यो दिसतो, ह्यो अजून आहेच.
हो, अजून चालूच आहे शेंडा, आम्ही थांबवाय बघतोय पण काय प्लॉट थांबत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्या पिकासाठी रान मोकळं करायचं आहे.
म्हणजे आता ह्या प्लॉटला 4 महिने झाले
हां हां, नाही 2 महिने झाले चालू होऊन.
चालू होऊन, चालू होऊन 2 महिने झाले, लागण करून
हां, आणि अजून मग 1 महिना, हां, 4.5-5 महिने होत आले त्याला.
महिने झाले.
हां,
म्हणजे कुठेही करपा नाही, कुठेही काही नाही.
तर 1 महिना जर आता तर औषधच नाही.
आता थंडी पण आहे, तुम्हाला फुलकळी गळणे असं काही समस्या काहीच नाही.
हां, काहीच बघत नाही आम्ही त्याच्याकडे, फक्त फळं तोडणे आणि मार्केटला नेणे ही सगळ्यात महत्त्वाचं.
बर,
200 पासून 650 पर्यंत रेट शेवट.
बरं, किती पैसे झाले आतापर्यंत?
साधारण 1.5 लाखाच्या वर झालेले आहेत साधारण.
10 गुंठ्यात 1.5-1 लाख रुपये आतापर्यंत झाले.
हो हो, 1.5 लाख रुपये झाले असेल.
खर्च किती झाला असेल?
खर्च झाला असेल की साधारण 15,000च्या आसपास झाला असेल मटेरियलचा आणि तारकाट्याचा वेगळाच आहे आणि केमिकलचा नाही.
कोणी विश्वास ठेवाल का 15,000 रुपयात तुम्ही 1.5-1 लाख रुपये?
मी स्वतः करतो. मी बाकी पहिले बी टोमॅटो केलेलं आहे, केमिकलवर बी आणलेलं आहे, पण ह्याचा रिझल्ट आणि त्याचा रिझल्टमध्ये फरक आहे.
बर,
आता मी पूर्ण क्षेत्राला केमिकल बंद केले, काहीच नाही, एक चिमट बिर्या नाही.
बंद केलं.
आणि सध्या आता ही रोप बघितलं असेल तुम्ही किंवा बघा, त्याला सुद्धा पूर्ण ट्रीटमेंट तशी आहे.
बर बर बर. मला ह्याच्या आधी पण टोमॅटो करत होता, तुम्हाला काय तफावत जाणवली ह्यात आणि त्यात?
टोमॅटो करत होतो मी. सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, बेसल डोसचा बी खर्च कमी, कॉस्टली असलं तरी कमी प्रमाणात बेसल डोस आहे, फक्त टायमाला भरलं पाहिजे बेसल.
टायमाला भरला पाहिजे,
आता ह्याला मी 40 दिवसाचा बिना मल्चिंगचा प्लॉट आहे. मल्चिंग असता तर ही तारा काट्या सगळ्या मोडून गेल्या असत्या मल्चिंग असतं तर.
मोडून गेला त्या. बरोबर. हा, विदाउट मल्चिंग प्लॉट आहे.
बिना मल्चिंग हा मी कसा ठेवला होता, मला दुसरा बेसल डोस भरायचा होता.
हा हा, बर बर.
मी टोकन यंत्र असतं का नाही छोटंसं ढकलायचं, त्यानं मी दुसरा बेसल डोस भरलेला आहे, डायरेक्ट मात्याड केलेला आहे.
माती गेला डायरेक्ट.
हा 6 इंचावर डायरेक्ट पडलेलं आहे, 25 ग्रॅम 30 ग्रॅमच्या हिशोबानं.
बर, म्हणजे भर पावसात सुद्धा विदाउट मल्चिंग वर तुम्ही प्लॉट सक्सेस करून दाखवला.
हा हा ही प्लॉट. हा
म्हणजे आणि मातीची क्वालिटी.
मातीची क्वालिटी तर आता परत ज्यावेळेस ही पीक निघल त्यावेळेसच कळेल माती काय आहे ती, नक्की कसं चालतोय ट्रॅक्टर कसा चालतोय ते कळलं पाहिजे.
हा, ह्याच्या आधी काय परिस्थिती होती?
का ह्याच्या अगोदर सगळं रोटर मारून भोगा केलेला आहे त्याचा. हा हा मागच्या पिकाला.
रोटर मार एवढं कडक रान होतं.
हा हा
आता जर बघितलं तर एकदम मावाशी आली आहे का? मायक्रो पण तयार हा, पाण्याची.
ह्याला पाणी तरी नाही, पाणी नाही अजून. पाण्याला ही ऍक्च्युली ही ड्रीप चॉकअप झालं, जुनं टाकलं होतं, त्याचा सुद्धा परिणाम होऊ शकतो.
बर,
पण ही म्हणून पाणी डायरेक्ट तोट्या काढून सोडलेलं आहे. पाणी पाणी कमी भेटते, माळाचा प्लॉट आहे, पाणी कमी भेटते तरी माझ्या हिशोबानं अजून.
होय, हा, पाणी म्हणजे कमी कमी पाण्यात पण प्लॉट
हा ते धरून राहिले एक, म्हणजे जीव धरून राहिले आणि बिलकुल क्वालिटी शेंड्यापर्यंत माल. आता ही सेटिंग एवढ्या उंचीवरती एवढा माल होऊ शकत नाही हो.
होऊ शकत नाही. बघा की तुम्ही आता ही लय वाढणार मला.
दुसऱ्या हे अजून लई वाढणारा माल आहे. हा
आणि विशेष म्हणजे आता प्लॉट हे संपाच्या परिस्थितीत आहे असं.
हा आम्ही संपवायच्या मार्गावर आहे, म्हणजे दुसऱ्या पिकासाठी, पण हे संपत नाही, मालच निघतोय अजून.
बर, म्हणजे तुम्हाला तोडून कंटाळा आलाय, पण प्लॉट काय संपायची मार्ग घेत नाही.
हा तोडून कंटाळा येऊन आम्ही पूर्ण. हा
SCT वैदिक जर भेटलं नसतं तर काय परिस्थिती असते?
काय माहिती का, ही दुकानदार जसा पट्टी येईल अशा दुकानदाराला नेऊन द्यायची केमिकलवाल्या, हीच आहे सगळ्यात महत्वाचं.
बर, हा, बर
कारण मी बी नवीन 5-6 वर्ष झाले यात उतारलेलो आहे, परंतु पूर्ण झुकून दिलेलं आहे शेतीमध्ये.
बर. शेतीमध्ये पण पहिले तुम्ही आता देश सेवा केली, आता शेती सेवा करता.
हा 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 दोनच आहे टार्गेट, जय जवान जय किसान ह्या मोटोवरती चालायचं बस, बाकी काही नाही.
बर, आता तुमचा कांद्याचा पण खाली रोपाचा प्लॉट आहे, तो पण बघूया आपण.
हो रोप हो चालते की.
आता हा तुमचा कांद्याचं रोपाचा प्लॉट आहे, किती क्षेत्र आहे?
साधारण एक 3 गुंठ्याच्या आसपास आहे.
3 गुंठे. किती बी लागला असेल याला?
3 साडेतीन. ह्याला मी 5 किलो टाकलं होतं. हां, बीज प्रक्रिया वगैरे काहीच नाही केली.
बरं, त्याला काय बीज प्रक्रिया केली? काहीच केली नाही. बरं, हां, बरं, हां.
नाही, घरचं अर्ध आहे आणि शेडचं अर्ध आहे. हां हां, ह्याला SSMचा बेसळ डोस टाकलेला आहे.
आणि हे बीज टाकलं, ह्याला बेसोडच काय काय वापरलं?
त्यानंतर बाजरीचं पीक काढून डायरेक्टच सारं सोडून
डायरेक्ट म्हणजे ह्याला फक्त बेसोडच SSM आहे, बाकी काहीच नाही.
SSMच आहे फक्त, बाकी काहीच नाही. ती बी साधारण हो पूर्ण कृषी अमृत पण नाही ह्याला टाकलेलं.
म्हणजे पूर्ण हा 100% SSM वरच आहे, बाकी काहीच नाही. कृषी अमृत पण नाही. बरं,
SSM साधारण ह्याला 10-10 2 किलो मिराकल, शक्ती 10 आणि सम्राट 10.
आणि म्हणजे 10-10 किलोच फक्त टाकलं ह्याला त्या.
हा बस तेवढ्यावरच आहे, बाकी काय नाही. नुसतं पाणी देत बसलो, एक खुरपान केलेली ह्याची.
बरं, आणि सॉईल किती वापरलं
सॉईल 2 वेळा वापरले.
ह्याला?
हां हा नाही, साधारण एक 200-200 300-300 मिली फक्त एवढ्याला एका टायमाला पाण्याला दिलेलं आहे.
म्हणजे 2-2 लिटरनं. हां, 2 वेळेस म्हणजे तुमचं सॉईल पण अर्धा लिटर गेलं म्हणजे.
दोनच वेळेस सोडलेलं आहे. हां हो, अर्धाच लिटर 2 वेळेस मिळून.
बरं, तरी पण कांद्याची बघितलं तर कांद्याची एक नंबर म्हणजे वाढ जर झाली, उंची एक नंबर झाली.
हां, ह्यातली हां हो,
आणि रोपाची क्वालिटी बघितली, मुळी बघितली,
ह्यातली एक बी काडी फेल जाऊ शकत नाही, नाही जाणार.
जाऊ शकत नाही. बघा ही मुळ्यांची संख्या.
हां हां,
आत असताना काटक आहे, तलवार कडक आहे.
काटक आहे, हा रोप कडक आहे रोप एकदम.
आणि ह्याची जी वेण आहे ती मान लांब नाही, आकूड आहे.
हा,
इथं कट केलं डायरेक्ट कांदा पोसायला सुरुवात होणार. कांद्याची साईज खालची किती, पांढऱ्या मुळ्यांचे डेव्हलप किती.
बरोबर. तर तुम्ही जर ह्याला अजून जर फुल क्षमतेनं वापरला असता, म्हणजे SSMची एक एक बॅग, तर अजून रिझल्ट जबरदस्त बघायला मिळाला असते.
हां हां, नाही, ही आपण सध्या इथं केलं, पण ही ज्या रानात आपल्याला लावायचं आहे त्या रानात ऑलरेडी प्रक्रिया करून ठेवली आपण, वापरून ठेवलेलं आहे.
लावायचे म्हणजे सगळं वापरलंय तुम्ही. बरं, म्हणजे आता बेसोडच घालून रान तयार आहे.
डायरेक्ट ही नेऊन तिथं शिफ्ट करायचं. हा, ही कशासाठी माहिती आहे का, ह्या रानातून रोप तिथं गेलं तर ट्रेसमध्ये जाऊ नये रोप आणि मर होऊ नये म्हणून.
हां, जाऊ नये. बरं, आता इथं तुम्ही सशक्त केलं म्हणजे ह्याची ताकद वाढवली.
हो हा, आणि आता इथून पुढचं मी बाकीच्या बी प्लॉटचं डायरेक्ट स्वतः रोपं तयार करणार SSM वर आणि डायरेक्ट ती लावणार.
हां, म्हणजे आता पूर्ण शेती तुम्ही SCT वैदिकवर आणली.
हा, रोपं नर्सरीतून आणायचं बंद करायचं ऊसाच्या रोपापासून, एवढं टार्गेट ठेवलंय.
बंद. बरं, म्हणजे सगळं 100%च केलं तर करायचं.
हा हा, पूर्ण केलं तर 100%च करायचं असं नियोजन आहे.
बरं, मातीची क्वालिटी, जमीन पण सुधारायला सुरुवात झाली,
ऑटोमॅटिकच सुधार जाते, ऑटोमॅटिक दुसऱ्या तिसऱ्या पिकाला ऑटोमॅटिकच सुधारणार आहे ती.
सुधारणार आहे.
हा, एवढं म्हणजे 1.5 वर्षात तर अनुभव आलाय
बरं,
असं आहे.
काय सांगता तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना जे टोमॅटो लावतात, तरकारी करतात त्यांना?
मी बऱ्याच जणांना प्लॉटवरती येते त्यावेळेस सांगतो, ही एक वेळ वापरून बघा, जर रिझल्ट भेटला नाही तर त्याचे पैसे मी देतो.
हा, एवढी तुम्ही नाही.
म्हणजे त्या बेसळ डोसचं मी पैसे देतो, किंवा ज्याच्या फळबागा पाहुण्यांच्या ह्याच्या आहेत त्यांना मी स्वतः लावतो त्यांच्यापाशी, चव्हाण साहेबापाशी, की जावा तुम्ही हे करा.
हा हा बर, हा
सुरुवातीला त्यांना वाटतं की लय महाग आहे, पण ज्यावेळेस वापरनंतर कळतं की त्याचा बाकीचा जो खर्च आहे तो किती पट कमी आहे.
हा, खर्च आहे कमी.
म्हणजे केमिकल ह्याला खालनं तर एक बी नाही, 052 34 नाही, सगळं कशाचाच विषयच नाही, विषयच नाही.
काय म्हणजे कसलं केमिकलच कसलंच नाही.
म्हणजे कसं ह्याला फक्त सॉईल 1-2 वेळा सोडलेला आहे सर, फक्त ड्रिंचिंग केलंय.
सॉइल हा ड्रिंचिंग केलंय, म्हणजे सगळा बेसोडसवर आहे, पण
हां, बाकीचं काय नाही. टोमॅटोला तर बेसडोसवरच आहे. सगळ्यात महत्त्वाचं माती सक्त करायची, बाकीचं काय नाही.
मातीची ताकद वाढवायची.
हां, मातीची ताकद वाढली की नाही ऑटोमॅटिक सगळी.
म्हणजे तुम्ही राम सर जे सांगतात की तुम्ही मातीवर काम करा, वर काय करायची गरज नाही.
हां हां, बस बस, ते सांगतात ना ते 100 आणि 100% खरं आहे.
खरंय,
हां, ते सत्य आहे, माहीत पाहिजे.
माहित पाहिजे. म्हणजे तुम्ही मातीवर काम करा, वर काहीच बघू नका.
हां, सगळ्यात महत्त्वाचं मातीवर काम करा, पिकावर काम करू नका. सगळ्यात महत्त्वाचं शेती आहे ना निसर्गावरती आणि मातीवरती, दोनवरती करा, फेल राहणार नाही.
हा बरोबर आहे.
तुम्ही जर केमिकलच्या विश्वासावर जर राहिला ना शेती होऊ शकत नाही.
हा होऊच शकत नाही.
ही काळ्या दगडावरची रेषे.
बर
मी एवढी 17 वर्ष नोकरी करून ना मला माहिती आहे ना, 6 वर्षाच्या जेवढा अनुभव आला भरपूर आला आहे.
हा
त्याच्यामुळे केमिकल एकाच वर्षात 2 वर्षातच बंद केलं सुरुवातीच्या.
बरोबर आहे.
तो टोमॅटोचा प्लॉट केमिकलवरती आणला पहिल्या वर्षी 1,500 कॅरेट मी अर्ध्या एकरात काढलं, अर्ध्या एकरात काढलं केमिकलवरती.
बर 1,500 कॅरेट अर्ध्या एकरात काढलं. बर केमिकल
पण दुसऱ्यावरती त्यात मला 200 बी कॅरेट निघलं नाही.
200 बिन कॅरेट निघालं,
का तर त्यानं जेवढा होता एवढा मातीचा पहिला कस खाऊन घेतला, दुसऱ्या वेळेस नाही.
कस खाऊन घेतला.
तसं ह्याचं नाही, ह्याचं दुसऱ्या
म्हणजे हेच महत्व शेतकऱ्यांना कळलं पाहिजे.
हा मग ही सगळ्यात महत्त्वाचं कळलं पाहिजे. दुसरा प्लॉट ज्यावेळेस काढेल त्यावेळेसच कळते की काय कंडिशन आहे केमिकलची आणि ऑर्गॅनिकची, वैदिकची.
हा बरं, मला एक सर सांगा की तुम्ही केमिकलचा पहिल्यांदा प्लॉटवर वापर केला, त्यात तुम्हाला यश मिळालं, बरोबर?
हां हो,
दुसऱ्या प्लॉटला यश मिळालं नाही, कारण की तुम्हाला कळलं मातीची क्वालिटी खराब झाली.
नाही नाही, खराब आहे.
आणि ज्यावेळी तुम्ही SCT वैदिकचा पहिला प्लॉट घेतला आणि त्यानंतर दुसरा प्लॉट त्याच्यावरच घेतल्यावर काय अनुभव?
हां, त्याच्यापेक्षा ॲडव्हान्समध्ये चालतो.
बरोबर, म्हणजे मातीचा कस भरून काढते.
हां, भरून काढते आणि ॲडव्हान्समध्ये चालते. माझ्या 2-2 पिकं झालेली ती आता.
बरं
आता टोमॅटो पहिले ते पाठीमागचा प्लॉट बी तो ह्याचा होता, दुसरं पीक टाकलं तर त्याला हे मकच ह्यांचं आहेत ना, मकाला मी पहिला टोमॅटो होतं त्याला वैदिक वापर होतं, ह्या मकाला चिमटभर मी खाय टाकला, तुम्ही मकाचा प्लॉट बघा आणि मग मला सांग.
हा बरं बर, म्हणजे मातीच्या ताकदीवर झालं, म्हणजे तुम्ही त्याचं ताकद त्याला दिलीच पाहिजे.
बस ताकदीवर येते. बस ताकद जमीन सगळ्यात महत्त्वाची सुधारली पाहिजे, ऑटोमॅटिक पीक वाढतंय. पिकाकडं बघायला सुद्धा गरज नाही, आळीचा सुद्धा हात घेत नाही मका तर मी.
गरज आहे. म्हणजे राम सर सांगतात की निसर्गासोबत शेती करते, बरोबर आहे.
बस निसर्गावरती आणि वैदिकवरती दोनवरती अवलंबून राहिला ना काहीच कुठल्याच केमिकलच्या दुकानात जायची गरज नाही.
हा
महत्त्वाचं.
गरज नाही. बरोबर आहे. तुमची मिरची पण आहे,
हा मिरचीचा प्लॉट आहे ना एकराचा,
मिरचीत किती किती तोडं काढला आता? तो
आत्ता पहिला थोडा 700 किलोचा काढलेला मी.
काढलेला आहे, म्हणजे आत्ताशी हार चालू आहे आताशी.
हो, हा हा दुसरा हार्वेस्टिंग दुसऱ्या वेळेचं चालू.
तर तुम्हाला तिथं पण काय अडचण आली का थ्रिपचा ह्याचा?
थ्रिपचा बघितलंच नाही मिरचीला त्या मी.
बरं
कांद्यात मिरची होती, आत्ताशी बेसळ डोस दुसरा भरलेला आहे. पहिला कांद्याबरोबर जी भेटला त्याच्यावरती 700-800 किलो काढली मिरची मी.
बरं बरं.
हां,
मिल्क चार्जर पण तुम्ही वापरताय,
मिल्क चार्जर गायींना वापरतो.
गायांना वापरताय, तिथं पण तुम्हाला रिझल्ट मिळते.
हो हो, हा त्याचा रिझल्ट आहे. 2 गायावरती ट्रायल चालला माझा, गाय 20-22 गायांचा गोठा आहे, 2 वरती ट्रायल घेऊनच पुढचं नियोजन करायचं ठरवलं.
ट्राय चाललाय. बरं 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 चालतं.
तर काय सांगता तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना?
मी आवर्जून सांगेल की हेच वापरा, वैदिकच वापरा, सॉईल चार्जर वापरा, गायींसाठी मिल्क चार्जर वापरा.
बरं.
सर्वजण माझ्या प्लॉटवरती येतात शेतकरी किंवा मला बोलावते ती.
बरं.
मी तर एवढा तज्ज्ञ नाही, मी बी नोकरी केलेला माणूस आहे, परंतु अजून मला बोलावते ते की काय करायचं, पुढचं नियोजन काय.
बरं. बरं.
तरी पण मी सांगतो वैदिक वापरा एक वेळ, मग सांगा मला काय ते.
हां. बरं.
पण शेवटी ज्याची त्याची इच्छा, एक वेळ ही झाल्यानंतर केमिकलमध्ये झटका बसल्यानंतरच परत जाग्यावर येणार आहे असं आहे.
हां. बरोबर आहे. बरोबर. चालेल, तुम्हाला मार्गदर्शन चव्हाण साहेब इथे करतात.
हो, चव्हाण साहेबांना सांगतात आपलं.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 9765822287 आणि दुसरा नंबर आहे 9975675927.
शॉपचं नाव सांगा.
माऊली ॲग्रो सर्व्हिसेस, वाजेगाव निंबळक इथं आपलं शॉप आहे.
चालेल, खूप छान माहिती सांगितली, धन्यवाद.
ओके ओके, नमस्कार.